पिंपरीच्या जनतेला अण्णा बनसोडे यांचा वादा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित थीम पार्क करणार आणि पिंपरीत जागतिक दर्जाचे इंटरनॅशनल अंडरवॉटर ॲक्वेरियम बांधण्याचा वादा. मतदारसंघात पाणी निचरा प्रकल्प सुरू करून नियमित नालेसफाईची व्यवस्था करणार आणि नदीकाठच्या परिसरातील पाणी तुंबण्याची समस्या सोडवणे आणि पवना नदीकाठी सीमाभिंत बांधण्याचा वादा. महिलांसाठी सुरक्षित वातावरण निर्मितीसाठी विशेष सुरक्षा योजना लागू करणार आणि महिला बचत गटांना प्रोत्साहन देण्यासाठी आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देण्याचा वादा. मतदारसंघातील शासकीय शाळांचे पुनर्निर्माण करणार आणि जास्तीत जास्त शाळांमध्ये डिजिटल क्लासरूम उपलब्ध करून देण्याचा वादा. लघु आणि मध्यम उद्योगांना प्रोत्साहन देणार आणि युवकांना कमी दरात कर्ज व प्रशिक्षणासह विविध शासकीय योजनांद्वारे व्यवसाय उभारण्याचा वादा. येत्या वीस नोव्हेंबरला घड्याळाचे बटन दाबा.